कोकणासह महाराष्ट्रातील आज बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला. मुंबईतलं जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये अक्षरशः पावसानं थैमान घातलेलं आपल्याला पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणात रेल्वे सेवा ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर प्लॅटफॉर्मवर साचलेलं पाणी असेल, त्यानंतर ठाण्याच्या शहापूरमध्ये तर अक्षरशः पूर स्थिती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळाली. रस्त्यांवर साचलेलं पाणी असेल, त्याचबरोबर कित्येक ठिकाणी गाड्या सुद्धा वाहून गेलेल्या होत्या. ही सगळी परिस्थिती आपल्याला आज मुंबईसोबतच राज्यातील अनेक ठिकाणी पाहायला मिळाली. ही सगळी होती आजची परिस्थिती. पण याचबरोबर आता पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचा अंदाज कशा प्रकारे असणार आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, हवामानाचा अंदाज कशा प्रकारे असणार आहे, कुठले अलर्ट पुढच्या काही दिवसांमध्ये जारी करण्यात आलेले आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर मुंबई हवामान विभागानं आपल्याला काय अंदाज दिलेला आहे ते आपण पाहणार आहोत. मुंबई हवामान विभागानं ट्विट करत असं म्हटलेलं आहे की कोकण गोवा जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे. कोकणासोबतच गोवा असेल अशा बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसासोबत गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान विभागानं आजचा दिवस म्हणजेच 7 तारखेला, त्याचबरोबर पुढच्या 24 तासांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. कोकणासोबतच राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. आता आपण जर मॅप वाईज बघितलं, कुठल्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे स्थिती असणार आहे, कशा प्रकारे पावसाचा अंदाज असणार आहे, आजची आपण परिस्थिती बघितली तर सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं बऱ्याच ठिकाणी हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं. मुंबईसोबतच रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला आणि तोच अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. रायगड, पुणे, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसणार आहे. त्याचबरोबर मुसळधार पावसासोबतच विजांचा कडकडाट असेल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे आणि तेच आपल्याला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळालं. मुंबईसोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस बरसलेला आहे. आत्ता कुठेतरी तो पाऊस कमी झालेला आपल्याला पाहायला मिळालं, पण सकाळपासून जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पावसानं या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हजेरी लावली होती. त्याचबरोबर जो बाकीचा सगळा भाग आहे तिथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच कुठलं नुकसान जर या जिल्ह्यांमध्ये होत नसलं तरी सुद्धा या ठिकाणी पाऊस बरसणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बरसणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रासोबतच उत्तर महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर विदर्भाचा पट्टा असेल, मराठवाडा असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच जरी कुठलं नुकसान होत नसलं तरी या जिल्ह्यांमध्ये पाऊस बरसणार आहे अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. त्यामुळे आजचा दिवस हा मोठ्या प्रमाणात धोक्याचा आहे, पावसाचा आजचा दिवस आहे असं आपण बोलू शकतो. 8 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर 8 तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, म्हणजे उद्याचा जो दिवस आहे उद्या कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे हे जर आपण बघितलं तर इथे पालघर, ठाणे, नाशिक आणि अहमदनगरमध्ये ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहे. पण त्याचबरोबर जर आपण बघितलं तर बाकीचा हा जो सगळा पट्टा आहे म्हणजेच अर्धा कोकणाचा भाग, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर अर्धा उत्तर महाराष्ट्राचा भाग, विदर्भाचा पट्टा, मराठवाडा या सगळ्या भागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडेल, पण हा पावसाचा अंदाज जो आहे तो वाढू सुद्धा शकतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस सुद्धा बरसू शकतो असं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. 9 तारखेचा पावसाचा अंदाज कशा प्रकारे असणार आहे जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी येलो अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जो कोकणाचा हा जो पट्टा आहे, रायगड असेल, रत्नागिरी असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, इथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे, सातारा या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडेल. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर हा जो पट्टा आहे म्हणजेच मराठवाड्याचा हा जो अर्धा भाग आहे, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. विदर्भाचा जो पट्टा आहे तिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे जे आहे ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, तिथे पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. 10 तारखेचा पावसाचा अंदाज जर आपण बघितला, 10 तारखेला बऱ्याच ठिकाणी ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं पालघर, ठाणे, अहमदनगर, नाशिक, मराठवाडा आणि जो उत्तर महाराष्ट्राचा पट्टा आहे तिथे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहे. पण त्याचबरोबर आपण जर पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी बघितलं तर इथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि विदर्भाचा हा जो मधला पट्टा आहे म्हणजेच अमरावती, वर्धा, नागपूर, अकोला, चंद्रपूर या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार आहे. इथे पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती हवामान विभागानं वर्तवलेली आहे. हा सगळा पावसाचा जरी अंदाज असला तरी ज्येष्ठ हवामान अभ्यासक जे पंजाबराव डख आहेत यांच्या अंदाजानुसार 10 जुलैपर्यंत राज्यातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसणार आहे. जुलै महिना सुरू झालेला आहे आणि सुरुवातीला जर आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी कमी पाऊस पडला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची बरीचशी कामं अडलेली होती, पण आत्ता कुठेतरी पावसाला जोर आलेला आहे आणि 10 जुलैपर्यंत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी असं सांगितलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी पाऊस बरसणार आहे. नदी नाले हे तुडुंब भरून जाणार आहेत, मोठ्या प्रमाणात तलाव सुद्धा भरून जाणार आहेत. 10 जुलैपर्यंत बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा घरातून बाहेर पडताना काळजी घ्या. असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.